हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींना, व्हिडिओ काढायचा टायमिंग झालाय. हे काय झोपावलाय आताच पोराला. पिंकीला स्वयंपाक करायला मोकळी नको आहे करायला, त्याच्यामुळं हे काय तिला स्वयंपाक करायला बसावली. इकडं राडा दाखवते तुम्हाला कस काय आहे राडा. भरपूरच असा राडा आहे घरात, काढता काढता इळ जाईल तरी इळ पुरायचा नाही. हो का, भांडी कुंडी कुठे बी पडल्या ती. हे काढलंय आता. हो का, वांगे कापले ते मी. तर वांग तर मला नाही खायचं बरं का, पण तरी पण बघ गो. होय, हे आमची मायराचा दात पडायला लागलाय, पाडायची तयारी करायची आम्हाला. ठीक आहे, पिंकीला बसावली चपात्या करायला, कालवण भाकरी कराय. काय मग, कस काय वाटतंय?
काय नाही वाटत आहे.
नंदाच्या घरी आल्याला काम करावं लागतं.
मग करायचं.
आ?
करायचं.
मग नंदाच्या घरी आल्यावर आहे ना काम करावंच लागतं. आणि करणार का नाही करणार?
करणार की.
ए, हिला जेवली का नाही पोरगी?
जेवायची तिला.
ए, दातच पोरगी म्हणती माझ्या बहिणीचा दात पडलाय तसा माझा बी पाडा डॉक्टर कुंड, माझा दात दुखतोय. मग आणि बघितलं का माती खेळून खेळून.
माझ्या बहिणीचा ना शाळेत गेला दुसरीला, तिला दात पडलाय.
मग तू पहिलीच बी नाही.
म्हणून हिचा पाडायची तयारी करा म्हणती, माझा पाडायची तयारी करा. बघ आता भावा बहिणीनं किचन वाटात पॅक झालाय नुसता भांड्याने. हिन दिवस जाणार आहे दिवस राडा काढता काढता.
पॅक नाही झाला, भांडी नाही त्याच्यावर.
हा मग तीच की भांड्यानीच म्हणते मी. ए जेव ना तू. हा दियाला काय आता तोंडात घालते का? चल इकडे.
तुझं भांडी घे.
प्लेट घेऊन ये बाहेरची, जा. ती दिवस चपाती ठेवायला.
आता माप.
चल. चुराय नको, चुराय एवढं कालवण नाही. ही आण प्लेट आण, जा पळ. त्यात कालवण देते आणि चपाती दे, टिकून टिकून खा. फुलवरच्या कालवणाचा बेत केलाय आम्ही फुलवर. शिजू दे आपल्या, आटू दे सगळा ते.
कमी केलाय मी गॅस.
ती हितलीच आणली वय, बाहेरची आणायची तर.
पोरगा झोपला का?
झोपवला बाया, झोका बांधला त्याला. भावा बहिणीनो, पुरी गेल्या शाळेत, आम्हाला जा करमाना काय उभं वारं सुटल्यावानी होतंय. होय.
दाढ वाढायचं.
हा. खा खा, मग दात काढ.
ए बाबा.
हात धुवून आली का?
गार होऊ दे.
हात धुवून आली का? तिथं नाही, जा बाहेर ना धुवून ये. ते बेसिंगला कुठं तुझा हात पुरायचा?
तिथं नाही हात पोहोचत.
पूर गेले शाळेत आणि म्हणलं आता आम्ही मायरू, मी, पिंकी आणि बाळच घरी.
मोठी.
आम्ही किती आता खाणार किती? चार चार चपात्या खाल्ल्या म्हणजे लय झालं आमचं.
किती?
चार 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 म्हणजे बस झाले की चार चार आपल्याला असल्या म्हणजे.
लय थोडंच आहे व आणखी एक दोन चपात्या वाढवा.
नाही, एखादी वाढावच कर. पाच चपात्या, पाच चपात्या, मी पाच, पिंकी. पिंकीचं काय आहे? पिंकी काय माहित. चांगलं आहे का पीठ गव्हाचं?
चांगलं
हा, कशा चपात्या होत्या?
आहे. कुपनाच आहे तर
शेत गहू आहे तर कोकणाचं नाही तर.
नाही ना, त्यामुळे चपात्या चांगलं.
धुतला का हात चांगला? हिचा दातच उपसून काढते, थांब जीव दे. हा बस.
आत्वा.
हा.
पण काय तर माझ्या बहिणीला इथं मीठ टाकलेलं, तिनं चावलंच नव्हतं. असंच असंच चावलं. म्हणजे
बर जेव ना तू.
म्हणजे बरं होत. मग मग आता मग बरं होत, बरं दात.
गॅस फुल कर ना त्या ह्याचा. हा.
आओ भासते.
वरडू नको ग, नीट खा गपगुमान.
लय अवघड आहे मायरूचं भाऊ बहिणीनं, काय सांगायचं.
आता तुझ्या हाताला भाजत होता.
हा खा. तर आता काय काय जणी मला कमेंट करते ते की हिला आहे ना पैसे ही द्यावं लागते म्हणून ही दवाखान्यात ही जाईना. तर आता मला काय म्हणायचं भाऊ बहिणींना, सगळ्याला माहितीच झालंय ना मी पैसे पाणी देत नाही, मी कुणाचं बघत नाही, मला माझ्या घरादाराचं, माझ्या बंगल्याचं, माझ्या लेकरांचंच पडलेलं आहे. मग मला फोर्स का करतात ही लोक घेण्या देण्याची? होय, सगळ्यांना माहिती आहे ना मी कुणाचं बघत नाही, मी कुणाचं करत नाही, मग मला फोर्स कशाला करता घेण्या देण्याचा? नाही जायचं मला कुठं, नाही बघायचं कुणाला, नाही करायचं कुणाचं. पण मला एवढं म्हणायचं की कुणी मला फोर्स करू नाही, इकडं जा तिकडं जा, असं कर तसं कर. तुम्हाला माहित झालंय ना काही लोकांना की पैशा पाण्यामुळे मी जाईना, पैसे देईना. सगळ्यांना माहिती आहे का नाही मी पैसे देत नाही कुणाला? मग कशाला फोर्स करता घेण्या देण्याचा मला विनाकारण? हा, आणि ती मी पहिल्यापासून सांगितलं या मला आहे ना, हो का, माझं कसं असतं, मी ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे. जी माझ्या बुद्धीला जसं पटल ना तसंच मी करत असते. मी लोकांच्या ऐकण्यात नाही राहत जास्त. मला लोकांचं आहे ना, जी मनापासून तळतळून जर काय दोन गोष्टी जर ज्या माणसाने सांगितलंय ना, तेच तेवढ्या मी ऐकत असते. बाकीच्या फालतूगिरी लोकांचं मी ऐकत नाही. साऱ्या जगाचं काय, साऱ्या जगाचं मुद्दा ऐकायला काय मी, आपण काय ग्रामपंचायतीचा मुद्दा नाही तेव्हा साऱ्या जगाचं म्हणणं ऐकायला, बरोबर का नाही? आता आज पिंकी स्वयंपाकाला बसलेले दिसले, ह्याच्यावर मला कितीतरी जणी बोलतेल्या बोलतेल्या आणि मी दाखवली. मी काय तिला दडवून नाही ठेवली की पिंकी, असं नाही की पिंकी स्वयंपाक करते, मी आडमार्गी चुरून खाईन आणि पिंकी कुठं स्वयंपाक करून घेईन. माझं तसलं दाबून दडपून नसतं. जी काय असेल ते समोरासमोर. माझ्या पुरी स्वयंपाक करताना मी दाखवती. माझ्या घरातलं कोणी, माझ्या घरात कोणी पण काम करत असू द्या, मी दाखवते. मला दडवून नाही ठेवायचं, कारण की लोक बोलत्या, लोक बोलतात. अहो, लोकांचं काय, लोक बोलायलाच असतात. लोक कोसायला येतात, पोसायला कोणी नाही येत.
मग काय?
हा.
बरोबर आहे.
लोकांचं काम काय आहे? कोसायचं. राहिली गोष्ट तर पिंकीची स्वयंपाक करण्याची, तर मी सगळ्याला आधीच सांगते, कुठं गेलं तरी करावंच लागणार आहे.
मग मग काय?
बरोबर ना?
कुठं गेलं तर करावं लागल, म्हणजे बाईचा जन्माला कुठे गेलं तर करावं लागतं.
आणि तसं बी मला तर आहे ना आवड आहे की पुढच्याच्या हातचं खायची जास्त आवड आहे. मी स्वयंपाक पाणी करत नाही. मी सांगती, काय बाया म्हणते तिला आयतं खायला पाहिजे, आयतं खायला पाहिजे. हो, मला आयतं खाण्यात जास्त आवड आहे. मला आयतं असल्यावर जास्त कमी भाकर जाते आणि ती माझ्या शरीरासाठी चांगलं आहे, कारण की मी जेवढं जास्त जेवण करेल तेवढं जास्त चांगलं मी तंदुरुस्त राहील. आणि मी स्वतः केल्यावर काय माझं जेवण होत नाही, विषय असा आहे. म्हणून आयतं खाण्यात मला इंटरेस्ट आहे. आणि माझी पोरी सुद्धा, पिंकी बघती, माझ्या पोरी सुद्धा मला आयतं ताट देतात का नाही देत?
मग काय?
हा?
देतात की.
मला गरज नाही कुठं चार दिवस सुखासाठी जाण्याची. माझं सुख दुःख मला सगळं माझ्या देवाने माझ्या घरी दिलेलं आहे. त्याच्यामुळे मी घर सोडत नाही. मला कुठं जायचं नाही, मी जात नाही आणि सुखी जीवन जगती.
जाताना
देवाने मला दिलेलं सुखी जीवन मी का दुसऱ्यामुळं आपल्या माझ्या जीवनात दुःख निर्माण करून घेऊ? बरोबर आहे का चुकीची गोष्ट आहे?
नाही, बरोबर आहे.
माझ्या जीवनात मला देवाने भरपूर असं सुख दिलेलं आहे. दुःख बी येतं, पण दुःख काय राहायला येत नाही. ही प्रत्येक माणसाला कळालं पाहिजे. दुःख काय कुणाच्या घरी राहायला येत नाही. पण काय म्हणजे कसं असतं, आपल्या विचारावर पण सगळ्या गोष्टी अवलंबून असतात ना, पॉझिटिव्ह निगेटिव्ह विचारावर.
दुःख ही आज येतं, उद्या निघून जातं, ती काय राहायला येत नाही. जसा वर्षाचा सण माणूस वाट बघता आतुरतेनं वर्षाच्या सणाची की सण आला, सण आला, सण येतो बी जातो बी, तसा जीवनातला सुख दुःख ह्यो माणसाला भोगायचा आहे आणि प्रत्येक माणसाला भोगायचा आहे. ना मला भोगायचा ना तुम्हाला भोगायचा, ह्यो प्रत्येक माणसालाच भोगायचा आहे. जन्म घेतला म्हणजे तुम्हाला सांगते मरण तर येणारच आहे. मग मरण येणार आहे म्हणून माणसांनी जीवन जगायचं सोडलंय का? नाही. आपल्याला माहित आहे ना आपण एक ना एक दिवस मरणार आहे. मग माणूस जगायचं सोडलंय का त्यांनी? नाही सोडलं. मग ती आपलं विचार, आपल्या डोक्यातलं विचार आपल्याला कुठे घेऊन जातात ह्याच्यावर अवलंबून आहे सगळ्या गोष्टी.
मग काय तर.
हा,
बरोबर आहे.
आपण जसं विचार करल तसं ती विचार आपल्याला घेऊन जातात. मग ते काट्याच्या रस्त्यावर नेत्यात का आपल्याला सुखाच्या रस्त्यावर नेत्यात? आपलं विचार, निगेटिव्ह विचार, पॉझिटिव्ह विचार. पॉझिटिव्ह विचार किती जरी निगेटिव्ह जीवनात आली तरी पॉझिटिव्ह विचार ह्यो माणसाला पॉझिटिव्ह रस्त्यावरच घेऊन जातो. आणि निगेटिव्ह विचार आहे ना माणसाच्या जीवनात किती जरी सुख आलं ना तरी त्याला तो निगेटिव्ह रस्त्यावरच घेऊन जातो. त्याच्यामुळं माझं म्हणणं असंच आहे की जी आहे ती आहे. कसं जी आहे ती आहे.
कसं पूनम ताई म्हणत्याल तसं.
जरा फुलवरचं कालवण झालंय, मायरून आता शिंबूडवर वडत वडत <laughs> डाळीचं कालवण खाल्लं. <laughs> फार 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 शिंबूडवर वडत. आता ही तर गारठ्यात खेळती म्हणून सर्दी झाली.
गारट्यात खेळते म्हणजे सारखी पाण्यातच आहे माशावणी.
हा. आता इथं म्हणजे कसं भावा बहिणीनं मायरूच्या खाण्याचा जरा प्रॉब्लेम होतोय. मायरूला कसं तिकडं काय खायची सवय आहे?
मटण, अंडे, चायनीज.
आ
पण चायनीज नाही आता तिला दवाखान्यात ते फूड पॉयझन सांगितल्यापासून नाही.
तसं इकडं कसं शाकाहारी जेवण जास्त असतं, त्याच्यामुळं मायरूला आवडतं का जेवण? होय, शाकाहारी म्हणजे आपलं ही डाळ ही आवडते का खायला? आवडते म्हणते.
मग राहतच
हा
राहू द्या इथं तिला.
होय, राहते होय.
मम्मी राहत नाही इथं.
म्हणजे तुझं म्हणणं आहे तुझ्या बरोबर तुझं <laughs> काय बाप सुद्धा ठेवून घ्यावं मी.
परिवार परिवार हो काय सहपरिवार सहकुटुंब संघ.
हा बघा मग तर आम्हाला काय म्हणतात का नाही हीच करावं लागेल. बर चला असू द्या काय बी. तर आईच्या ऑपरेशनाचं आज पण काय नक्की वाट नाही झालंय भाऊ बहिणीनं.
बघू आता दवाखान्यात आता डॉक्टरच्या ह्याच्या खाली आहे म्हणल्यावर डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार होऊ द्या. होय, आता आपण म्हणण्याने काय आहे? आपण म्हणलं डॉक्टरांनी ऐकलं असं होतंय का? जे डॉक्टरांना योग्य वाटणार तीच करणार ना डॉक्टर. दवाखान्यात राहायचा कटाळा येतो व माणसाला. माणूस काय म्हणतं, घरी चटणी मीठ मिरची असावी पण सुखाची असावी. तसं दवाखान्यात सोन्याचा घास जरी असला तरी माणूस आहे ना खाऊ वाटत नाही. हा, किती बी भारी जेवण असलं तरी दवाखान्यात जेवण जातं का माणसाला?
मग काय?
अजिबात नाही. चला झालंय आता, जेवतो पिंकी पण मी पण खातो भाकरी तुकडा जीवाला, आणि मग बघू काय असेल ते.
जीवाला नाही खायचा, तुमच्या तोंडाला खायचं. जीवाला कशाला खायचं?
अगं तोंडाने खाल्ल्यावर जीवाला जातो.
तसं नसतं.
तुला कळत कसं नाही?
नाही बाया, मी म्हणते तोंडाने खायचं.
तोंडाने खायचं आणि ते जीवाला जा, त्याचं जीवाला तेवढंच आत्म्याला शांती.
हा, आत्म्याला शांती मिळते.
आणि मग कसं कळत नाही बाई हिला? हिने का डोकं खाल्लंय माझं आल्यापासून.
मी डोकं खाणारच आहे. मी तुमचं डोकं कुठं खाल्लंय? जागेवर तर आहे तुमचं डोकं.
एक तर नाचू नाचू जाम झाली. नाच ग मा. काय म्हणली आई सकाळी तुला? आई काय म्हणली?
सासूबाई म्हणत्या, पिंके तू गेली मला करमना.
काय करते? मी बदली बसली.
मग जायचं ना पिंके तो.
सासूबाई म्हणत्यात मला, तू गेली तर मला करमना.
हम्म.
म्हटलं येते म्हणलं, कवा येऊ? आता किती जवळ आहे का जायचं तर?
ती भांडी एक चांगली नाही, लटाक लटाकच हलतय बघ ती.
हलतंय लुटूक लुटूक आहे का? तास झाला हलतंय स्वयंपाक करायला बसल्यापासून. ती पण हलतंय मी पण हलतंय.
तांबडी तांबडी कला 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 कला.
चांबडी चांबडी उन्हात चमकते लक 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 लक.
खा चाटून पुसून. देऊ का अजून चपाती? हा.
अगं हे बी घे की बाळा फुलवर.
गापून दे.
तिला
फुलावर पण घे ग.
फुलवर द्यायचं खायला? फुलवर द्यायचा.
तिला नाही आवडत.
अपूर्वाने केला होता डाळ कांदा, तिला तो आवडला बघ.
मग तिला आवडतच नाही फुलवर कोबी नाही खात तसलं.
बघ चपाती गारठी.
बोंबील आवडता.
हा.
बोंबीलचं कालवण आवडता.
हा.
आणि फुलवरचं कालवण नाही आवडत.
बोंबीलचा आवडतो बघ. हम्म?
वशाटावरच द्यायला लागते.
बोंबीलचं आवडतं तिला कालवण. बरं चला भावा बहिणीनं, लय झालं बिल, खाऊन द्या भाकर. 12 वाजत आल्या ते. तिथून पुढं अजून बरंच लय काम आहे. चिंगळ्या मंगळ्याला झोपावला आताच. चिंगळ्या मंगळ्या तसा रडत नाही जास्त बरं का, खेळतो. त्याला झोका बांधला, झोक्यात टाकला की जरा गुरु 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 हलावला की जरा झोपला.
होय हो.
हा?
लय रडला असता तर काय केलं असतं तुम्ही?
कोणी?
बघा, लय रडला असता तर, लय रडत असता सारखा तर काय केलं असतं तुम्ही?
अगं माझ्यापाशी लेकर शांत करायला येतं मला. मी लेकरवाळीच आहे, मी तीन लेकराची आई आहे.
नाही, पण नसता शांत बसलं तर काय केलं असतं?
कसं काय शांत नसता बसला? असं शक्य तरी होईल का?
अहो, हसत्यात ज्यावेळेस डिलिव्हरी झाली तिथं एक लेकरू, त्याचा घसा बसला लेकराचा, तो शांत किंचभर सुद्धा बसत नव्हतं, रात्र दिवस रडायचं.
हा? अगं. मग ती त्याला काहीतरी तकलीफ झाल्यावर रडत असतं लेकरू.
काय माहिती अहो.
लय जर रडत असलं ना लेकरू,
दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याचा आवाजच निघाला की कसलाच.
ती लय जर रडत असलं ना तर ती त्याला काहीतरी तकलीफ होत असेल, त्याच्यामुळं ते रडत असेल. मग आता जर जास्त रडायला लागलं तर आपण त्याच्यावर काहीतरी ऍक्शन घेणारच की भाऊ बहिणीनं, दवाखान्यात नेणार, काय होतंय काय नाही दाखवणार.
मग दवाखान्यातच होतं किती तरी रडत होत.
आम्ही बारकाय म्हणून तर आम्ही लढतो.
हा.
आम्ही बारकाय म्हणून तर आम्ही लढतो.
बघितलं का? ऐकलं ना? हा, बार काय म्हणून रडत. बर पिंके,
या की जेवाय तुम्ही
नाही तर चल दोघी जीव आपण.
मला चपात्या करू द्यावं.
किती दोन तीन चपात्या राहिल्या. रोट्या कर, बिगर तेलाच्या दोन चपात्या कर.
करू का? तुम्ही मला करणार होता.
आता खाऊन बघ, लय भारी लागतंय या.
मग कर ना त्या सगळ्या पिठाच्या.
आता खाऊन.
अगं जा मायरा, तू खा असं मी म्हणलं. खा पोटभर जेव. गोड लागलं ना कालवण अपूर्वा वहिनीनं केलेलं डाळ कांद्याचं?
आपण वहिनी नाही.
मग?
वहिनीना.
निस्ती वहिनी, हा निस्ती वहिनी. हा पूर्वा पण लय भारी कालवण करते.
तिला रस्ता नाही.
होय पिंके, कसं केलं होतं?
लय भारी केलं तर.
मग हा.
भाषा कोणाच्या आहे?
पिंकीच्या.
मग माझ्यासारखंच करणार ना कालवण भाकरी.
बरोबर. तर चला भाऊ बहिणींना, करतो आता जेवण. ही झालंय आता चपात्या फिपात्या, फुलवरचं मस्त कालवण केलं या. तसा बेताचा व्हिडिओ काय आता आता तर काय सध्या मूड नाही बरं का बेताचा व्हिडिओ टाकण्याचा, पण टाकू कवा तरी एखाद्या बारीला. होय, आता जेवलं तर सुस्ती चढल, घरातलं काम सुद्धा नाहीत करू वाटत. नाही तसा एक डुलकाच घेऊ आपण जेवण, तसं काय नाही, मग बघू काय असेल ते. हा मग काय तर.
मला काल भूक लागायची, काल दिवसभर नुसतं भूक लागायची.
आता तुमचं दाजी काल गेल्यात कामावर, आज येत्याला घरी.
मला तुम्ही
आणि हिला जरा शांत बसवायला झोपायला सांग. जीव झाले.
तिला आता तुम्ही घेऊन झोपायची इकडं.
कुठं? ती मला म्हणती झोक बांध. म्हणजे आता हिला झोक बांधून पाळणा बसू का मी? होय.
जावा की. लहान नव्हती तेव्हा गायले नाही तर आता जावा.
बाकी जातो.
हा?
आता बाकी झोका.
नाही बाया, मी नाही चिचला बांधून दिला असता तुला, पण नाही ग बाय, मला अवसान नाही. मी हो खाय ना आता जेवण करणार आहे पोट भरून, पोट फुटूस तर पाच सहा चपात्या खाणार आहे.
मग आपल्या इथं वाटतं.
आणि आपण त्याला दाव नाही की परकराच्या नाड्या काढून घेऊन आली, कसं व्हायचं झोका बांधायला. <laughs> चला भाऊ बहिणींनो.
त्याला बाकी.
हा?
अवघडच आहे बाया.
आता परकराच्या नाड्या ठेवल्या नाही तर तिने म्हणती ती झोका बांधून बसावली तर दणकुने आदळल खाली, काय करावं?